बॉलिवूडमधील आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री deepikapadukone लवकरच गुड न्यूज देणार आहे. होय, सध्या अशी चर्चा रंगली आहे की रणवीर आणि दीपिका आता आई-बाबा होणार आहेत. 2018 साली बॉलिवूडचे पॉवर कपल म्हणजेच रणवीर आणि दीपिका यांनी लग्नगाठ बांधली. लग्नानंतर अवघ्या 6 महिन्यातच दीपिकाच्या प्रेग्नन्सीच्या बातम्या रंगल्या होत्या. पण आता त्यांच्या लग्नाला 5 वर्षांहून अधिक काळ उलटून गेला आहे. त्यामुळे सारेजण रणवीर आणि दीपिका यांच्याकडून गोड बातमी ऐकण्यासाठी उत्सुक आहेत. लंडनमध्ये नुकत्याच पार पडलेल्या बाफ्टा अवॉर्ड्स 2024 मध्ये दीपिका साडीत झळकली. यावेळी ती तिचा बेबी बंप लपवताना दिसली. त्यामुळे दीपवीरकडे खरंच गोड बातमी असून दीपिका सध्या दुसऱ्या ट्रायमेस्टरमध्ये असल्याची माहिती समोर आली आहे. तर 2 महिन्यापूर्वीच कुटुंब वाढवण्याची इच्छा दीपिकाने व्यक्त केली होती. आता या सर्व चर्चा रंगत असताना दीपिका किंवा रणवीर यांनी अद्याप दुजोरा दिला नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, यावेळी दीपिका खरंच प्रेग्नंट असेल का?